ओळख आहे का मला सांगा पहिले. त्यांना माझी ओळख आहे का? आणि असं करून जरा मी विंडो सीटला आहे. कोणत्या सीटला आहे? आवाज नाही आला. विंडो सीटला आहे. पहिले बघायचं की आपल्या बाजूला कोण येऊन बसलं, त्यांचं वय काय, याचा अभ्यास लगेच बसता क्षणी करता आला पाहिजे. आता ओळखलं मी, मॅडम आहे. रिकाम्या गोष्टी बाकीच्या शिल्लक करायच्या. गाडी बस स्टँडहून निघ्या निघाल्यानंतर जोपर्यंत गाडी सिटीच्या बाहेर जात नाही तोपर्यंत हू हा काही बोलायचं. आणि गाडी बस स्टँडच्या बाहेर, गावाच्या बाहेर निघाली की मग आपला प्रोग्राम सुरू करायचा. आता मी कोणत्या सीटवर आहे? आणि विंडो अशी सीट आहे की जी प्रत्येकाला आवडते. अशा वेळेला सगळ्यात पहिले तुमच्या मनामध्ये त्यागाची भावना निर्माण होणं गरजेचे आहे. हॅलो, तुम्हाला दिसेल आजूबाजूला जेंट्स जाणं येणं करतात तेव्हा बरेच जेंट्सचा धक्का मॅडमला लागू शकतो. हॅलो, अशा वेळेला तुमच्या तोंडातून पहिलं वाक्य आलं पाहिजे, ताई तुम्ही थोडंसं इकडच्या सीटनं बसा, मी तिकडून बसतो. आता मॅडम उठतील का नाही उठतील पहिले मला सांगा. कारण एक तर विंडो सीट आणि दुसरं इकडून लोक खेटून चालले, तिकडे आपल्याला सीट भेटली, मॅडम इम्प्रेस होणार का नाही होणार पहिले मला सांगा. पहिले इम्प्रेशन पडलं का नाही पडलं? मस्तपैकी बसायचं, काहीच बोलायचं नाही बाकीच्या फालतू गोष्टी, नाही तर मॅडमनी तुमच्या म्हटल्याने ऐकलं की सुरू नाही व्हायचं. ऍक्च्युअली मॅडम मी जवळच चाललो होतो म्हणून म्हटलं तुम्हाला ही सीट देऊन द्या, एवढंच झालं. मग आपल्याकडे असते मोबाईल, असते काढायचा. हा हॅलो, अच्छा, ओ my God, शंभर फेस स्टीमची ऑर्डर त्यांना, बापरे, आपल्या क्रीम लय भारी आहे, याचा रिझल्ट ना भारी आहे, मी फोटो बघितले मी. अच्छा, त्यांना फेसवॉश पण पाहिजे. हॅलो, आता जेव्हा हे कन्व्हर्सेशन सुरू असेल तर यांचं लक्ष कुठं असेल, बरोबर ना? शंभर टक्के यांच्या मनात चालू असेल की व्यक्ती तर चांगली वाटते, ऍक्च्युअली चांगलीच आहे, आपल्याला विंडो सीट तर दिलीच दिली, आणि विशेष म्हणजे ताई पण म्हटलं म्हणजे बोलायला काही हरकत. शंभर टक्के तुमच्या मनात काय विचार येईल ते मला सांगा. करेक्ट आहे.
त्या शंभर टक्के विचारतील की नेमकं तुम्ही काय काम करता आणि ही क्रीम भानगड काय. अशा वेळेला तुमच्या मोबाईलमध्ये ते फोटो पाहिजेत जे बिफोर आफ्टरचे रिझल्टचे फोटो आहेत. हॅलो, त्या क्रीमचे फोटो जर का तुम्ही त्यांना दाखवले की मॅडम बघा ताई, हे छान रिझल्ट, ही आपली क्रीम आहे आणि याचे खूप चांगले रिझल्ट आम्ही घेतलेले आहे आणि विशेष म्हणजे आयुर्वेदिक आहे आणि सगळ्यांना चालतात. हॅलो, एवढंच बोलायचं, बाकी जास्ती भानगडी करायच्या नाही. आणि जेव्हा मी हे बोलत होतो तेव्हा लक्ष बघा काय, भलाही मी इकडे बोलत होतो पण माझं टार्गेट कोण होतं? याला म्हणतात कहीं पे निगाहे कहीं पे निशाणा. आणि मित्रांनो, हे कृती करताना, हे बोलताना प्लीज मोबाईल सायलेंट ठेवता, नाही तर मोबाईल जर का वाजला तर आपला बँड वाजेल. इथपर्यंत लक्षात आलं? पुढे आता पुढचं कन्व्हर्सेशन आहे. काही छान आहे. एक काम करा ना, तुमच्या सरांचा नंबर असेल तर मला द्या, मी त्यांच्या व्हॉट्सअपवर पाठवतो. चुकून असं म्हणायचं नाही, तुमचा नंबर द्या. तुम्ही जर का असं बोललात, मॅडम तुमच्या सरांचा नंबर द्या, मी त्यांच्या व्हॉट्सअपला पाठवतो, तर ह्या म्हणतील त्यांचा कशाला? हॅलो, म्हणजे जे तुम्हाला पाहिजे ते डायरेक्ट नका देऊ, इनडायरेक्ट घ्या, ऑटोमॅटिक तुमच्यापर्यंत येईल. हॅलो, आता ह्या ओळख निर्माण झाली, क्रीम दिली, इथपर्यंत येईल. आता तुमच्या तुमच्या बॅगमध्ये फोल्डर आहे, इथपर्यंत येईल. पटकन काढू का प्लान देऊ का? कारण मी बऱ्याचशा लोकांचे फोटो बघतो ग्रुपला, बसमध्ये चालू होऊन जातात. No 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 no, कधी पण प्यार एकदम से नहीं होता, इजहार एकदम से नहीं करना चाहिए, उसको आहिस्ता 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 बढ़ाना चाहिए. जर का कस्टमर तुम्हाला क्लोज करायचा आहे तर पहिले यांना प्रॉपर कस्टमर बनवा आणि मग डिस्ट्रीब्युटरचे स्वप्न बघा. आजच त्यांच्याकडून लाखो करोड रुपये स्वप्न बघू नका, कारण मी तुमच्या समोर तो व्यक्ती आहे. साहेब, एका व्यक्तीच्या पार्लरमध्ये मी गेलो सर, त्या मॅडमनी मला तीन तास गेटवर बसून ठेवलं. तिथं मेकअप चालू होतं, मी तीन तास बसलो आणि बाहेरून पाच मिनिट फक्त बाहेर आली. मॅडम द्या बोला तुमचं काय आहे? म्हटलं मॅडम तुम्हाला भेटायचं होतं, तुमचं काय पटकन सांगा, मला दुसरा कस्टमर रेडी आहे. माझी इथली आग इथपर्यंत आली. मला पहिलं तीन तास बसवलं, पण मी आग थंडी केली आणि मी स्वतःला चॅलेंज केलं, तू तीन तास बसवलं ना काय हरकत नाही. मग फक्त मी त्याला फेअरनेस क्रीम सांगितली दोनशे वीस रुपयाची. म्हटलं आज जर काही दोनशे वीस रुपयाची फेअरनेस क्रीम घेतली ना, हिला मी त्या फेअरनेस क्रीमच्या प्रेमात पाडणार, आणि नुसतं प्रेमात नाही पाडणार, प्रेमात पागल केल्याशिवाय सोडणार नाही, हिला सोडणार नाही.
बिलीव्ह मी, ती लेडीज मला तीन तास बसून ठेवली, फक्त एक फेअरनेस क्रीम घेतली. ती लेडीज माझ्या टीममध्ये येणाऱ्या काही महिन्याच्या आतमध्ये एनटीसी मध्ये. अनिता पिसांकर.
अरे बाप. अरे राम.
थोडंसं प्रेशर, एक साबण जर का विकल्या गेलं, तुम्हाला आज हे पन्नास रुपये, साठ रुपये वाटतात, पण आजचे पन्नास साठ रुपये भविष्यातले पाच करोड.